निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
10 वर्षात विकासाच्या नावाखाली बक्कळ पैसा कमवणाऱ्या आमदार प्रकाश आबिटकरांनी radhanagari विधानसभा मतदारसंघामध्ये करोडो रुपयांचा मोठा सिंचन घोटाळा केला असल्याचा घणाघात आमदार kppatil यांनी केला. कडगाव तालुका bhudargad येथील महाविकास आघाडीच्या प्रचारसभेत ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, bhudargad च्या हरित क्रांतीचा पाया रचलेल्या माजी आमदार स्वर्गीय हरिभाऊ कडव यांनी bhudargad तालुक्यासाठी वरदान ठरलेल्या ज्या फये धरणाची उभारणी केली त्या धरणाच्या दुरुस्तीसाठी विद्यमान आमदार आबिटकरांनी 2 वर्षापूर्वी 1 कोटी 92 लाख रुपये खर्च केले, तरीही या धरणाची गळती सुरूच आहे. धरणाच्या वॉल्वजवळ पोती लावून गळती रोखण्याचा केविलवाणा प्रयत्न केला असल्याचे चित्र आजही तेथे पाहायला मिळते. या धरणाच्या खालील बाजूस kolhapur पद्धतीचे निकृष्ट 4 बंधारे बांधले असून तेही सतत गळत आहेत. मेघोली धरण फुटून तेथे धोका निर्माण झाला आहे. काळमवाडी धरणाच्या गळती आणि कालव्यांच्या अस्तरीकरणासाठी टेंडर आणि निधी मंजूर होऊनही पार्टनरशिपसाठी यांनी कामे थांबवल्याची चर्चा आहे. एकूणच मतदारसंघातील सिंचन प्रकल्पाशी संबंधित अनेक धरणे व बंधाऱ्यांच्या उभारणी व गळतीची कामे निकृष्ट करून विद्यमान आमदारांनी भागीदाराच्या पापातून मोठा सिंचन घोटाळा केला आहे. शिवसेनेचे उपनेते विजय देवणे म्हणाले, विकासाचा डोंगर उभा केला म्हणणाऱ्या गद्दार आमदार आबिटकरांनी प्रत्यक्षात पैशांचा सह्याद्री उभा केला आहे. डोंगराची भाषा बोलणाऱ्या या आमदारांनी मतदारसंघातील अनेक डोंगर विकत घेतले असून मातोश्रीशी केलेली गद्दारी आणि जाऊ तेथे खाऊ ही त्यांची वृत्ती या मतदारसंघात त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरेल. संदीप देसाई यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी धनाजीराव देसाई, राहुल देसाई, ॲडव्होकेट दयानंद कांबळे, रणजित बागल आदींची भाषणे झाली. शामराव देसाई, विश्वजित जाधव, मधुकर देसाई, केना पाटील, विलासराव कांबळे, काका देसाई, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, सुभाष सोनार, बागुल देसाई, शिवाजीराव देसाई, काशीनाथ देसाई, NK Desai, Balasaheb Bhalekar आदी उपस्थित होते. सभेपूर्वी पाटगाव, पाळ्याच्या हुडा, म्हासरंग, वेसर्डे, नांदोली, शेळोली, मेघोली, कळंबळी आदी ठिकाणी प्रचार दौरा झाला. RKNEWS प्रतिनिधी, कडगाव.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.